नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज आहे रविवार आणि एक व्हिडिओ शूट केला, पण तो व्हिडिओ आणि हा व्हिडिओ एकत्र नाही करू शकतो, म्हणून हा दुसरा शूट करायला सुरुवात केलेली आहे. आणि हो, आज रविवार आहे तर रविवार स्पेशल तुम्हाला माहिती आहे की नेहमी नॉनव्हेज काही ना काही बनवत असते. तर म्हटलं आज काय बनवावं, तर माझ्याकडं घरामध्ये सुके ड्रायफिश आहेत, झिंगा आणलेला आहे, सुकट आहे, त्याच्यानंतर अजून परत ओले बो सुके बोंबील आहेत. असं सुका मावरा हा मी घरात आणून ठेवलेला होता. तर म्हटलं आज सुका मावऱ्यांमध्येच काहीतरी नॉनव्हेज बनवावं, कारण दुपारी मी डाळ खिचडी केली होती किंवा मग म्हणजे झिंगा झिंग्याची चटणी, झिंग्याची भाजी किंवा मग हे आपलं एकतर ज्वारीची भाकरी बनवेल किंवा चपाती बनवेल, ह्या ऑप्शन ठेवते दोघांमध्ये, जे मला कम्फर्टेबल वाटेल ते मी बनवेल, कारण आरवीश चपाती खूप आवडीने खातो त्यासाठी. तर मंडळी, आजचा माझा संडे स्पेशल असा मेनू आहे झणझणीत अशी झिंग्याची चटणी, सुक्का मावरा. तर तुम्हाला दाखवते, कोणी कोणी त्याला करदी पण बोलतं, कर करदी हे नाव आहे त्याचं. आणि एक सुका झिंगा, कोणी कोणी सुकट पण बोलतं, पण सुकटी लहान असते आणि झिंगा थोडं मोठा असतो. तर चला सुक्या झिंग्याची चटणी रेसिपी पण झटपट शेअर करेल तुमच्यासोबत आणि अति उत्तम लागते, खाणाऱ्यांनाच कळू शकतं तिची चव काय आहे. पण कशा प्रकारे बनवतं, तिला साफ करायला ॲक्च्युली खूप वेळ लागतो, पण शॉर्टकटमध्ये तुम्ही कसं बनवू शकतात ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करेल मी आता. चला मग रेसिपीसाठी रेसिपी दाखवते तुम्हाला. मंडळी, हे आहे सुके झिंगे आणि आता इकडे बघू शकता तुम्ही याची साईज पण छान आहे. तर सुका झिंगा ना हा साफ करायला ना खूप वेळ लागते, खरं तर सुका झिंगा साफ करायला खूप वेळ लागतो. काय करावं लागतं माहिती आहे का, हे जे वरची बघा तिचं जे नाक आहे, नाकच बोलतात ना, हा मे बी नाकच बोलतात, I know. तर हे जे नाक आहे ते साफ करायला खूप वेळ लागतो. म्हणजे काय करतात, नाक आणि हे पाय सगळं काढून टाकावे लागतात. पण झटपट जर तुम्हाला ही सुकटची किंवा झिंग्याची चटणी करायची असेल तर त्याचा सोपा आयडिया सांगते की जेणेकरून तुम्हाला साफ करायला तेवढा वेळ नाही द्यावा लागणार. तर कसं करायचं ते सांगते तुम्हाला. चला, आ काटा टोचला विशाल, काटा काढा. हा आ हाय बघा, असे तिचे नाकं असतात हे आणि ते टोचतात, ते अशी नाही बनवू शकता आपल्याला, पहिले हिला साफ करावं लागतं, हे तोडावे लागतात नाकं, म्हणजे ही अशी होते मग नाकं तोडल्यानंतर. <laughs>
छान आहे, आता बघूया, ट्राय करूया सुंगा झिंग सुक्का सुक्का झिंगा ट्राय करूया.
झिंगा झिंगा सुक्का झिंगा, नाक एवढं माझ्या हाताला टोचलं अक्षरशः, नाक एवढी काटे आहेत त्याला काटे.
कारण की काटे आहे त्याला, त्याला साफ करावं लागेल छान एकदम चांगलं साफ केल्यानंतर ती बघूया कसं ट्राय आता कशी लागते.
<laughs> मी दाखवते तुम्हाला की झटपट असे साफ कसे करायचे ते. आणि पहिले तर भाजून घ्यायचे तर आपल्याला दाखवते, चला आता करतो. तर मंडळी, इकडे ना कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि हा जो झिंगा आहे तो आपल्याला पहिले आपल्याला पहिले तर याला साफ करून घ्यायचा आहे. हे बघा, याच्यामध्ये ना काय असतं माहिती आहे का, हे बघा असे थोडे ना काळे झालेले झिंगे असतात किंवा मग खाली माती असते, हे बघा अशी कचरा असतो, तो पूर्ण काढून घ्यायचा.
आणि आता इकडे बघू शकता कढई छान तापली आहे. तर मी मला जेवढे बनवायचे आहेत आता मला एवढे बनवायचे आहेत. तर आता हे भाजायला ठेवलेत मी, त्याला छान भाजून घ्यायचे. भाजायचे आहेत चांगले आपल्याला, जेवढं भाजणार तेवढं त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जाणार. आता हे जे नाकं आहेत याचे किंवा हे साफ करायला तुम्हाला माहिती आहे खूप उशीर लागेल, तर आपण शॉर्टकटमध्ये त्याला साफ कसं करायचं हे दाखवतोय तुम्हाला. हात पहिले तर आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, जेवढा आपण चांगला भाजू तेवढा भाजता येईल तेवढा भाजायचा याला चांगला. आणि जसं जसं भाजतो तसं तसा रंग चेंज होतो, तुम्ही बघू शकता. इकडे दाखव. आणि आता हा घरामध्ये आपला किचनमध्ये रुमाल असेल किंवा असा एक्स्ट्रा कपडा ठेवलेला असतो तो घ्यायचा आणि असा हे करून घ्यायचा, पहिले प्लेटमध्ये टाकून ठेवायचा. आणि सुकी मच्छी आहे तर सुकी मच्छी आहे तर वास तर येणार, अक्षरशः चार घरांना कळतं की बाबा कुठेतरी सुके बोंबील बनतायत किंवा सुकट बनते, झिंगा बनतोय, हे चार पाच घरांना कळल्याशिवाय राहत नाही ते, कारण वास येतो त्याचा. गॅस बंद केलाय आणि आता हे काढून घेईल, थोडं गार होऊन द्यायचे. हे बघा सगळं त्याचा जो कचरा आहे तो खाली कसा पडलेला आहे बघा, काळा काळा पूर्ण. त्याचे जे हे म्हणजे झिंग्याचे छोटे छोटे पाय असतात ते, हे बघा असा एवढा निघाला पाहिजे साफ करून. हा झाला साफ. असा साफ करावा लागतो त्याला खरं तर, पण मग आपण शॉर्टकट मारणार आहोत कारण आता कसं आहे थोडा वेळ पण हवा आपल्याला. काय करायचं, हे रुमालामध्ये असे ठेवलेत ना, हे असे करायचे, असे पकडायचे, काटे लागतात सांभाळून, आणि असं याचं असं करायचे. हे काटे टोचतात, खूप सांभाळून करायचं असं. ताई तुम्ही बघू शकता सगळे जे तिचे नाकं होते ते निघून गेलेले आहेत. हे बघा खूप साफ झाली आहे बघा, पूर्ण पाय तुटून गेले, समोरचे तिचं जे तोंड होतं ते तुटून गेलेलं आहे आणि अशा सगळ्या साफ झालेल्या आहेत. हे बघा सगळ्यांचे तुटले तर सगळ्यांचे ऑलमोस्ट एखादं असेलच थोडंसं तर ते आपल्या हाताने काढून घ्यावं लागेल आपल्याला. हे बघा आता ही थोडी मोठ्या साईजची म्हणून नाही तुटलं तर हिचं हाताने काढून घ्यावं लागेल.
पण सगळ्यांचेच निघाले आहेत आता ना विशाल? हे बघा, तर असं मग हे रुमालातून आपल्याला साफ करून घ्यायचे सगळे काढून. हे बघा ऑलमोस्ट झालेले आहेत क्लिअर. तर मंडळी साफ करून हे एवढ्याच झिंग्या निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि हा एवढा कचरा निघालेला आहे त्याच्यातला. हा आपल्याला डायरेक्ट फेकून द्यायचा आहे, नाहीतर याचा वास भयंकर. तर मंडळी आता हे जे साफ करून घेतले स्वच्छ, त्याला आपण पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. हे बघा, मस्त धुवून घ्यायचे पाण्यामध्ये आणि भिजत घालायचे, सॉफ्ट होतात थोडेसे खाण्यासाठी.
आणि कांद्या टमाट्यामध्ये खूप छान लागेल.
हो हो कट करून घेतले ते. हे माझ्या चॉपरला फिरून घेते, मला इझिली पडेल ना त्यासाठी. आणि चटणी वगैरे असे सुकट नॉनव्हेज असलं तर कांदा जास्त लागतो. तर मंडळी आता मला कांदा तर मी इकडे तुम्ही बघता मशीनमध्ये छान चॉप करून घेतलेला आहे. हे दोन कांदे मस्त चॉप करून घेतले आहेत एकदम बारीक, आणि दोन टमाटर घेतले, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता असं आहे. आणि आता हिरव्या मिरच्या कट करून घेते. तर हा दोन कांदे चॉप करून घेतले, ते टाकायचे आहेत आपल्याला. कसलं बारीक चॉप होतो याच्यामध्ये.
हम्म.
आणि हे जे टमाटर आहेत ते पण मला आता कट करून घ्यायचे याच्यामध्येच. टमाटर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी ऑलरेडी. दोन मोठे कांदे, दोन मोठे टमाटर असं सगळं घेतलेलं आहे प्रमाण. आणि हे बघा छान परतून घ्यायचं. तर कांदा छान गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे. त्यामध्ये आता आपण ही हिरवी मिरची ऍड करणार आहोत. हा दोन हे जे दोन टमाटर आहे ते पण छान मी चॉप करून घेतले, ते पण आता आपण याच्यात ऍड करणार आहोत.
कांदा, टमाटर, हिरवी मिरची, कढीपत्ता हे छान असं गोल्डन ब्राऊन कलर करून घ्यायचं आहे. आणि इकडे बघा दाखव, तर हे जे झिंगे आहेत ते पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता भिजलेत ते, सॉफ्ट झालेत आता. तर हे जे झिंगे आहेत तुम्ही बघा भिजले आहेत, छान सॉफ्ट झालेत. मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले त्यांना. आणि आता हे त्याच्यामध्ये, ओ आरविश इकडे ये, आरविश इकडे ये तू, इथे बघ बघ मम्मा काय करते बघ, झिंगा बनवते. आणि हे त्याच्यामध्ये आता सोडून ठेवायचे.
आलं.
<laughs> आरविशला दुकानात जायचंय. आणि छान परतून घ्यायचे हे. त्याच्यात चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आणि ही हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर. कसे दिसतात?
खूप छान,
एक नंबर, खूप भारी दिसतात मंडळी. आणि चव पण खूप छान लागेल त्यांची, असे झणझणीत झालेले असतील. मीठ मी टाकलं याच्यामध्ये चवीनुसार. इकडे बघा कशी झाली आहे, हे बघा.
खूपच छान.
ठीक आहे,
तोंडात तोंडात पाणी चालय आणि कधी जेवायला बसणार आणि कधी खाऊ असं झालंय.
हो खूप छान आहे. बघा झिंगे आहे ना, ऍक्च्युली काही लोक आहेत ना पूर्ण त्याचे ते नाक वगैरे असतात ना विशाल, काटे वगैरे ते सगळे तसं ठेवतात, पण आपल्याला ते खायला जमणार नाही, आरविशला पण नाही जमणार, तुम्हाला पण नाही जमणार, म्हणून मी ठेवले नाही, म्हणून मी पूर्ण साफ करून घेतलेत त्या, नाहीतर बहुतेक लोक तशीच. तर फायनली झिंग्याची चटणी तयार झालेली आहे. आणि इकडे छान अशा मस्त चपात्या होत आहेत. तिकडे विशाल आणि आरविशनी जेवायला घेतलेलं आहे. काय हो, कशी भाजी?
खूप छान झालेली आहे, खूप मस्त. आणि आरुषला खूप भूक लागली होती, आरुषला खूप भूक लागली होती म्हणून त्याला भरवायला बसलोय.
हा छान छान. हो
आणि मस्त मी टेस्ट केली, खूप छान झाले, मस्त झाले.
हो तुझा कार ठीक आहे. मंडळी मी माझं जेवणच चाललं होतं आणि तेवढ्यात पाणी आलं. पाणी आलं म्हणून मी जेवण खूप फास्ट केलं आणि लगेच कामाला सुरुवात केली. इकडे बघा तुम्ही, माझं किचन एकदम स्वच्छ धुवून झालेलं आहे. आणि आता हे पिण्याचं पाणी भरते, फिल्टर पण भरलेलं आहे. चालू आहे माझं घरातलं काम असं आवरायचं. आणि हा हंडा हा कसा रोजचा वापरत नाही आहेत, पण तरी मी स्वच्छ धुवून भरून ठेवते, कारण कधी पाणी वगैरे नाही आलं तर मग लागेल मला, असं एमर्जन्सीचा वेळ कामी येतो. पण रोज मला धुवून घासून भरवून ठेवावं लागतो. आणि आता सवय लागली, तो जर नाही भरला तर असं वाटतं पाणीच नाही भरलं म्हणून, किंवा पाणी नाही आलं आहे त्यासाठी. आणि पाण्याचं स्पीड तुम्ही बघू शकता किती आहे. काय करायचं आता?
आ
नाही काय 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 घ्यायचे?
काय डॉक्टरकडे जायचंय का बरं?
काय झालं तुला?
पायाला लागलं?
बाय.
कुठे लागलं पायाला?
नाही.
दाखव पाय दाखव.
नको.
हे घ्या औषध घ्या, औषध हे घ्या, पाणी प्या.
पाणी प्या.
द्या पैसे द्या, पैसे दे,
नाही पैसे नाही.
पैसे द्या.
नाही पैसे.
जा आता तुम्ही घरी जा.
पैसे.
द्या पैसे. किती झाले?
दोन.
द्या दोन रुपये. जा आता तुम्ही घरी जा, घरी जा, जा घरी.
चला घरी, चला घरी जाऊन झोपून घ्या, झोपून घ्या घरी जाऊन, घरी जाऊन झोपून घ्या, आराम करा. हा असं चालतं घरी? बरं असं ठीक आहे, चालेल.
आयो.
आले तुम्ही?
हॅलो, आले तुम्ही? हा झोपा, झोपून घ्या, औषधं खाल्लेत ना, झोपून घ्या.
काय झालं तुम्हाला? काय झालं? काय?
तर मंडळी आता माझं घरातलं सगळं आवरलं, तुम्ही पाहिलं असेल. आणि आरविशची अशी खूप मस्ती चालू आहे. डॉक्टर डॉक्टर खेळतात आरविश आणि विशाल. आता सगळं घरातलं आवरून झालंय, फ्रेश वाटतंय जरा. आणि संडे माझा असा पूर्ण संपलेला आहे. ॲक्च्युली सकाळी थोडं उशिरा उठले होते, पण मग झालं माझं सगळे काम. मला थोडं बाहेरचं पण काम होतं, ते पण केलं मी. आणि मंडळी आज तुम्हाला सुक्या झिंग्याची चटणी दाखवली, तर ती कशी झाली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.